श्री स्वामी समर्थ स्वामी माऊली म्हणतात जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगले घडत असते दे भिरकावून तू तु तु तुझी भीती तू तु आहे तुझा रे साथी देईल देव भरपूर तुला फक्त साफ ठेव तुझी नीती आयुष्यात क्षणोक्षणी वाटे मला श्री स्वामी नामाचा आधार स्वामी समर्थ असता कोण राहील निराधार जीवनात यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे तो म्हणजे दुसऱ्याच चांगले झालेले पाहण्याची हिंमत आपल्या मनात असली पाहिजे आपल्या जीवनात संकटही फक्त तुमच्यातली शकते आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात जिथे आपण पण तो असमर्थ तिथे उभे राहते फक्त श्री स्वामी समर्थक तुम्ही तुमच्या आसपास अशा बऱ्याच लोकांना पाहिलं असेल की ज्यांच्याकडे पायात घालण्यासाठी चप्पल देखील नव्हते त्यास आलिशान गाड्यांमध्ये फिरत आहेत राहायला साधी झोपडी देखील नसणारा माणूस आज आलिशान बंगल्यामध्ये राहत आहे ज्यावेळी नशिबाला ईश्वर भक्तीची जोड मिळते तुमचा ज्यावेळी देवावर पूर्ण विश्वास असतो आणि नशीब जेव्हा तुम्हाला साथ देत तेव्हा चमत्कार घडत असतो तेव्हा गरीबातला गरीब माणूस करत असतो रातोरात लोक करोडपती सुद्धा बनतात आणि यासाठी या दोन गोष्टी कारणीभूत असतात ज्यावेळी एखादी व्यक्ती खूप श्रीमंत बनणार असते तेव्हा त्या व्यक्तीला रात्री देवाकडून काही संकेत मिळत असतात रात्री जेव्हा ही व्यक्ती वाढ झोपेत असेल त्यावेळी हे तीन संकेत मिळतात ते जर मिळू लागले तर ती व्यक्ती लवकरच खूप श्रीमंत बनणार आहे तर बघूया कोणते आहेत ते तीन संकेत तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा तुम्हाला जर तुमच्या स्वप्नांमध्ये देवी देवतांचं दर्शन होऊ लागलं तुमच्या स्वप्नांमध्ये जर देवी देवतांच्या मूर्ती येऊ लागल्या तर समजून घ्या की देवांची तुमच्यावर सेम कृपा होत आहे ईश्वर तुमच्यावर प्रसन्न होत आहे आणि हीच वेळ आहे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये योग्य ती पाऊले उचलण्याची तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा नक्की बरसणार आहे रात्री लाड झोपत असताना मध्यरात्री तुम्हाला वारंवार जाग येत असेल कोणत्या न कोणत्या कारणास्तव तुमची झोप मोडत असेल तर हा एक खूप मोठा संकेत आहे की तुमच्याकडे खूप सारा पैसा येणार आहे मध्यरात्री तीन नंतरची जी वेळ असते ती ईश्वराच्या जागृतीची वेळ असते म्हणजे यावेळी सगळे देवदेवता जागृत होत असतात आणि ते ज्या नशीबवान व्यक्ती असतात ज्यांची देवांवर शिवश्रद्धा आहे अशा लोकांना देव संकेत देत असतात आणि अशा लोकांच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीची कृपा होत असते तुमच्या स्वप्नांमध्ये जर तुम्हाला उंच पर्वत दिसत आहेत आणि त्या पर्वतांवरून वाहणारा झरा तुम्हाला जर दिसत असेल तसेच या झऱ्याचं पाणी तुम्ही देत असाल तर असं जे स्वप्न असतं ते हे संकेत देत असते की तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा येणार आहे तर हे जे तीन संकेत आहेत की ज्यांचा पुराणांमध्ये सुद्धा उल्लेख आहे तर हे तीन संकेत तुम्हाला दिसू लागले तर समजून जा की तुम्ही ईश्वर भक्तीमध्ये खूप अग्रेसर आहेत देवाची भक्ती करत चला देवावरती विश्वास ठेवा तुम्ही खूप लवकर श्रीमंत वाल श्री स्वामी समर्थक चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जय जय स्वामी समर्थक